ओम मनोजवम मारुततुल्यवेगम जितेंद्रियं बुद्धिमता वरिष्ठम वातात्मजं मारुतिं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. सर्वांना रामकृष्ण, जय श्रीराम. खूप छान वाटतंय तुम्ही श्रद्धेनं आज प्रभूच्या दर्शनाला आलेले आहात. आजचा शनिवार म्हणजे सगळ्यांचा प्रश्न उत्तराचा आहे. मला असं वाटतं प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्रश्न उत्तर आहेत आणि प्रश्न उत्तर आहे हेच आपलं सर्वांचं जीवन आहे. भगवान परमात्माचं नाम किती महत्त्वाचं आहे आपल्या सगळ्यांच्या लक्षात येत असेल, कारण की भगवान परमात्माचं नाव कसं घ्यावं, केव्हा घ्यावं, किती घ्यावं, बरेचसे आपल्या सगळ्यांकडे प्रश्न आहेत. प्रत्येकाचा प्रश्न आपल्याला महत्त्वाचा वाटतो, पण भगवान परमात्माचं नाव महत्त्वाचं आहे की नाही आहे अजूनही आपल्याला मला असं वाटतं की कळालेलं नाहीये. कारण की कळालं असतं तर खूप गर्दी असते. पहिला प्रश्न आहे तर दुःखच नसतं. आणि मला असं वाटतं की जर प्रश्न भगवान परमात्माने तुम्हाला दिला नाहीये, जर दुःख तुम्हाला त्या दुःखाची जाणीव करून दिली नाहीये, तर मला असं वाटतं की आपलं जीवन किती सुंदर आहे हे आपल्या कुणाच्याही लक्षात येणार नाहीये. बघा, देवाच्या मंदिरात जाणं, नमस्कार करणं अगदी सोपं आहे, पण त्या भगवान परमात्माची जी सेवा करतो, जो भगवाधारी आहे, देवाला त्याने त्याचं सर्वस्व जगाच्या कल्याणासाठी अर्पण केलेलं आहे, त्या महात्म्याला ओळखणं अतिशय अवघड आहे. ही सृष्टी चालवणारा तुमच्या समोर येणार नाहीये, कारण की सृष्टीच्या प्रत्येक जीवाचा चांगला परिचय देवाला आहे. आपल्याला किती परिचय आहे आपल्याला सांगता येणार नाहीये, पण सृष्टीतल्या प्रत्येक जीवाचा परिचय ज्याने तो जीव निर्माण केलेला आहे भगवान परमात्माने, त्या भगवान परमात्माला जीव सृष्टीचा चांगला परिचय आहे. प्रत्येकाचं मन अतिशय त्याच्या कर्मानुसार वेगळं आहे. सर्वच नास्तिक पण नाहीये, सर्व आस्तिकही नाहीये, कारण भगवान परमात्माने ही सृष्टी त्याच्या इच्छेप्रमाणे निर्माण केलेली आहे, आपल्या इच्छेप्रमाणे नाहीये. कारण की आपल्याला असं वाटतं की चला ठीक आहे, आपण शनिवारी जाऊ, गुरुदेवाला प्रश्न करू. आणि बरेचसे असे लोक आम्हाला त्यांचा अनुभव सांगतात की श्रीराम शक्तिपीठामध्ये गेल्याच्या नंतर रामनामाच्या वया आहेत, रामनामाच्या वया लिहिल्या की प्रश्न सुटून जातात. आणि मग लोक बाकीची काहीच करत, म्हणजे बाकीचं काहीच करत नाही लोक, म्हणजे त्यांचं वाचन नाही, मला असं वाटतं त्यांचा दान धर्म नाही, त्यांची श्रद्धा नाही, त्यांचं प्रेम नाही आहे. एकमेव त्यांच्या पुढं ना श्रीराम शक्तिपीठामध्ये रामनामाच्या वया मिळतात. श्रीराम शक्तिपीठात ती वही घेऊन गेली की आपला प्रश्न सुटतो.
आणि असे बरेचसे लोक आहेत की त्या वयाच्या माध्यमातून त्यांचे प्रश्न सुटलेले आहेत. त्या लोकांनी इथे येऊन माझ्यासमोर एक्सप्लेनही केलेला आहे, हो गुरुदेवांचा प्रश्न सुटलेला आहे. पण मला असं वाटतं की प्रश्नासाठी आपण रामनामाचं चिंतन केलं पाहिजे का? बघा, जीवन जगण्याची प्रोसेस आहे. जीवनामध्ये भगवान परमात्माचं मंगल नाम जर मुखात नसेल तर मला असं वाटतं मनुष्य जन्म सफल होणार नाहीये. साधू संतांनी नामाचं वर्णन केलं, नामाचं महत्व सांगितलं त्यांच्या अभंगाच्या ओव्याच्या माध्यमातून, त्यांच्या चिंतनाच्या माध्यमातून. आणि आपण साधू संतांच्या मार्गाने जात आहात आणि सुंदर आपण जीवन जगत आहात. पण काही लोकांचं असं म्हणणं आहे की आम्ही एवढ्या वयालेल्या काही आमचे प्रश्न सुटले. काही लोक म्हणतात गुरुदेव आमचे 5 शनिवार झाला आमचा प्रश्न सुटलेला नाहीये. बरेचसे असे लोक आहेत. मी सगळ्यांसाठी सांगतोय, कारण माझं आजचं प्रवचन ना आपल्या सगळ्यांसाठी अतिशय व्यापक राहणार आहे. कारण की वयीचं नातं प्रश्नाशी अजिबात जोडू नका, तुमच्या जीवनाशी जोडा. प्रश्न माझा सुटो अगर नाही सुटो, प्रश्न जर माझ्या जीवनामध्ये देवानं दिला नसता, जर आज दुःखी नसतो तर आज एवढ्या पवित्र ठिकाणी मी आलोच नसतो. जीवनामध्ये काहीतरी प्रश्न आहे म्हणून एका महात्म्याचं दर्शन होतंय, एका श्रीराम शक्तिपीठाचं दर्शन होतंय, गोशाळेचं दर्शन होतंय, गोमातेचं. आणि चांगले चांगले सज्जन लोक, हृदयाला हृदय लावणारे, हृदयाची भाषा जाणणारे, प्रत्येकाचं सुखदुःख जाणणारे, प्रत्येकामध्ये ईश्वर पाहणारे असे लोक श्रीराम शक्तिपीठामध्ये आपल्याला भेटतात. हे कशामुळे झालं सांगा बरं? तर भगवान परमात्माला आपण सगळ्यांनी thank you म्हटलं पाहिजे की आम्हाला दुःख दिल्याबद्दल thank you देवा. प्रश्न नसेल तर येणार नाही, याच्यामध्ये कोणी इमानदार नाहीये. कारण जर प्रश्न नसेल तर आपण सहज देवाकडे जाऊ का, सहज साधूकडे जाऊ का? माणूस एवढा इमानदार नाहीये. आणि जे इमानदार लोक आहेत ते लोक दुःखी नाहीच. कोण सुखी आहे तर ज्याच्या मुखामध्ये नाम आहे, ज्याचं शिलवान चरित्र आहे, ज्याची दृष्टी सगळ्यांसाठी समान आहे, माणसातला देव जाणण्याची त्याची सात्विक ऊर्जा आहे, शक्ती आहे, मेंटॅलिटी आहे, मानसिकता आहे, असे लोक सुखी आहेत. आणि सुखी लोक आहेत त्यांच्याच दर्शनानं जीव सुखी होत असतो. आणि म्हणून आजचा जो दिवस आहे ना, आजचा दिवस बालब्रह्मचारी हनुमंतरायाचा आज दर्शनाचा दिवस आहे. आणि हनुमंतरायाच्या सान्निध्यात आल्याच्या नंतर ना आपल्याला आनंद मिळतो. देव आपल्याला बोलतो का नाही बोलतो खूप लांबची प्रोसेस आहे, खूप लांबचा आहे. देव भेटतो का नाही, आहे की नाही हे खूप, पण इथे आल्याच्या नंतर तुमच्यासारखे सज्जन, निष्ठावान गुरुभक्त, गुरुवरती अखंड श्रद्धा ठेवणारे, गुरु चरणाशी एकनिष्ठ राहणारे असे सात्विक लोक आहेत. आणि त्या सात्विक लोकांचे चरण कमल या मातीला लागलेले आहेत. या मातीशी त्या सज्जनांचं नातं आहे आणि म्हणून हे तीर्थक्षेत्र आहे.
तीर्थक्षेत्र कशाला म्हटलं जातं? जिथे गंगा गोदावरी आहे, जिथे पवित्र शिलवान समर्पित त्यागी महात्मा देवाला झालेले, देवाला माझं म्हणणारे असे महात्मा तिथे राहतात. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, तिथे ना गंगा, साधू आणि हनुमंतरायासारखा स्वयंभू चिरंजीव आहे, त्याला तीर्थक्षेत्र म्हटलेलं आहे. ज्ञानी महात्म्यांनी आपल्या सगळ्यांना एक बोध होण्यासाठी बघा, आत्म्याचे तर गुरुदेव नेहमी सांगतात की आत्म्याचे अनंत रूप आहेत. गुरुदेव बोलताना बोलतात, the infinite in existence variety these are of all energies. अनंत रूप देवाचे आहेत, अनंत शाखा देवाच्या आहेत. भगवान परमात्मा शक्तीचं भंडार आहे. पण आत्म्याचे काही गुण सांगितलेत महात्म्यांनी. कधी कधी तर खूपच तुम्ही आध्यात्मिक असल्यामुळे वाचनामध्ये असं तुम्ही वाचलं असेल की आत्म्याला रंग नाही, रूप नाही, आणि गुरुदेव तर गुण सांगताय. हो, त्याला रंगही नाही, त्याला रूप नाही, त्याला जातही नाहीये, त्याची लांबी रुंदी सांगता येणार नाहीये, देवाचं जीवाला अस्तित्व सांगता येणार नाहीये, पण तो मात्र जीवाचं अस्तित्व सांगतो. आणि जीवाचं अस्तित्व सांगण्यासाठीच महात्म्या जे जे ज्ञानी लोक आहेत, जे ज्ञानी महात्म्या आहेत, ज्यांनी देवासाठी साधना केली, त्या निर्वी निराकार सच्चिदानंद परब्रह्म त्या आनंदाला, त्या अनंताला त्या साधू संतांनी महंतांनी जाणलं आणि त्यांनी जाणून त्यांच्या अभ्यासातून आत्म्याचे काही गुण सांगितलेले आहेत. आत्म्याचा पहिला गुण आहे ज्ञान. माझ्याकडे लक्ष आहे ना सगळ्यांचं? आत्म्याचा दुसरा गुण आहे पवित्रता. आत्म्याचा तिसरा गुण आहे प्रेम. आत्म्याचा चौथा गुण आहे शांती. आत्म्याचा पाचवा गुण आहे सुख. आत्म्याचा सहावा गुण आहे आनंद. आणि आत्म्याचा सातवा गुण आहे शक्ती. बघा, जिथे ज्ञान आहे, जिथे पवित्रता आहे, जिथे प्रेम आहे, जिथे शांती आहे, जिथे सुख आहे, जिथे आनंद आहे आणि जिथे शक्तिशाली भगवान परमात्मा आहे, तिथे शुद्ध आत्मा आहे. आणि त्याला तीर्थक्षेत्र म्हटलेलं आहे. मला असं वाटतं एकही गुण तुमच्यामध्ये असेल तर मला खूप छान वाटेल. पहिल्या प्रथम तर माणसामध्ये ज्ञानाचा गुण असणं गरजेचं आहे. आता पहिल्या प्रथम ज्ञान का गुरुदेव बोलले, तर चांगल्यामध्ये आणि वाईटामध्ये माणसाला फरक कळायला पाहिजे.
माझं कोण आहे, माझं कोण नाहीये, खरं खोट्यातला, चांगल्या वाईटातला माणसाला फरक कळाला पाहिजे. आणि ते फरक जर कळत नसेल, ते ज्ञान जर त्या व्यक्तीच्या जीवाच्या ठिकाणी नसेल तर तो पावित्र्यता जाणणारही नाहीये, तिथपर्यंत पोहोचणार नाहीये. पावित्र्य जाणणार नाही म्हणून त्याच्या अंतरंगामध्ये प्रेम निर्माण होणार नाहीये, कारण प्रेमाला तो जाणणार नाहीये म्हणून त्याला शांती निर्माण होणार आहे, शांतीचं दर्शनच त्याला होणार नाहीये. आणि शांती नसल्यामुळे तो सुखी असणारच नाहीये, सुखाचं दर्शन नाही त्याला. आणि सुखाची जाणीव नसल्यामुळे आनंदाचा त्याचा काही संबंध राहणार नाहीये, आणि आनंदाचा संबंध नसल्यामुळे तो शक्तिशाली होऊ शकणार नाहीये. शक्तिहीन जीव आहे. मग शक्तिशाली कोण आहे? तर शक्तिशाली एकमेव भगवान परमात्मा आहे. तो दिसत नाही पण सांभाळतोय. तो भगवान परमात्मा तुमच्या समोर येऊन म्हणणार नाहीये, मी तर तुला जन्म दिला, मी तर तुला नॉलेज दिलं, मी तर तुला शांती देतो, अरे बाबा मी तर तुला बोलायला लावतो, श्रवण करण्याची शक्तीच मी आहे. पण भगवान परमात्मा सृष्टीमध्ये असा कधीही बोलला नाहीये. राम मर्यादा पुरुषोत्तम सातवा अवतार रामाचा, राम आदर्श या सृष्टीचा, पण कधीही बोलला नाही की मी देव आहे. भगवान श्रीकृष्ण ज्ञानगीता, त्या महाभारतामध्ये ज्ञानगीतेचं खूप सुंदर उपदेश आहे. कौरवाच्या आणि पांडवांच्या काळामध्ये प्रत्यक्षात आठवा अवतार म्हणून भगवान श्रीकृष्ण 28व्या द्वापार युगामध्ये, पण भगवान श्रीकृष्ण कधीही बोलले नाही की मी स्वतः देव आहे. हनुमंतरायाने कुठेही आपल्याला जाणीव होऊ दिली नाही. प्रत्यक्षात ह्या मोमेंटला, क्षणाला, ह्या परिस्थितीला हनुमंतराय आपल्या सोबत आहेत म्हणून मी बोलतोय आणि तुम्ही श्रवण करता. आपली सगळ्यांची श्रद्धा आहे, पण माझा हनुमंतराया, माझा प्राण, आपल्या सगळ्यांचे इष्ट दैवत, सृष्टीचा मालक, तो कधीही बोलला नाहीये की मी देव आहे. साधू संत ऋषी मुनी त्यागी महात्मे, राष्ट्राला घडवणारे, राष्ट्राला ज्ञान देणारे, राष्ट्राला एक मानवता शिकवणारे, समानता शिकवणारे, प्रेम देणारे, न्याय देवता म्हणून स्वतः ते स्वयंभू असणारे महात्मे, ते कधीही बोलले नाहीये की मी देव आहे. विचार करायची गोष्ट आहे. ज्ञानी महात्मा ज्याला देवाचं दर्शन झालंय, देवाशी तो एकरूप झालेला आहे, तो कोणाचे गुणदोष बघत नाहीये आणि गुणदोष बघून त्याच्यावरती तो प्रेम करत नाहीये. चांगले वाईट सर्वस्व त्याला समान आहे. आणि ते महात्मे कोणाचे गुणदोष बघत नाही, कोणाच्या आत्म्याला ते दुखवत नाही, का आत्म्याचे गुण जाणत असतात ते. म्हणून आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की ह्या महाराष्ट्राला साधू संतांची परंपरा आहे, या महाराष्ट्राला फार मोठं अध्यात्म आहे. तर आपण सगळे लोक ना फक्त प्रश्नाच्या निमित्तानं श्रीराम शक्तिपीठामध्ये जातात. गुरुदेव प्रश्नासाठी या व्यासपीठावरती बसतात का? तर नाहीये.
मला या व्यासपीठावर बसून तुम्हाला एकच सांगायचंय, आपण सगळे माणसं आहात आणि आपल्यातलं माणूस पण जेव्हा जागृत होतं तेव्हाच आपण भगवंताची भक्ती करू शकतात. म्हणून मला असं म्हणायचं की आत्म्याचे सात गुण अनंत गुण आहेत त्या भगवान परमात्माचे, आत्म्याचे अनंत गुण आहेत. पण माणसाने ते सात गुण जर धारण केले तर माणूस म्हणून जगण्याची त्याच्यामध्ये एक आपण काय म्हणू, एक पात्रता निर्माण होते. मला असं वाटतं, म्हणून गुरुदेवाने त्या आत्म्याचे गुण तुम्हाला सांगितले. आपण सगळ्यांनी श्रीराम शक्तिपीठाची नातं ठेवत असताना आपण काय करतात, आपण झाडाला फॉलो नाही करत, आपण फांदीला फॉलो करतात. आणि झाडाचे सगळे प्रश्न त्या फांदीला टाकतात. त्या फांदीला ओझं झालं की ती मोडून जाते. फांदी पळून गेली आणि तो फांदीवर बसणाराही पळून गेला. माझं प्रवचन समजेल का नाही मला नाही सांगता येणार, पण मला असं वाटतं तुम्ही समजायचा प्रयत्न करा. मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी पहिला प्रथम तर तुमच्या स्वतःवरती तुमचा विश्वास असला पाहिजे. तुमच्या स्वतःवरती जर तुमचा विश्वास नसेल तर आयुष्यामध्ये कधी तुम्ही चांगला निर्णय घेऊ शकणार नाही. तुमच्या स्वतःवरती जर तुमचा विश्वास असेल, तुमचा कॉन्फिडन्स नेहमीच चांगला असेल, तर मला असं वाटतं की भगवान परमात्मा ती सत्सत विवेक बुद्धी तुमच्या आत्म्याच्या ठिकाणी, तुमच्या बुद्धीच्या ठिकाणी ती विवेकता असते. Conscience is God presence in man. जी सत्सत विवेक बुद्धी आहे ना, ते देवाचं ठिकाण आहे. आणि मला असं वाटतं जेव्हा तुमच्याकडे ती सत्सत विवेक बुद्धी असते ना, तेव्हा तुम्ही स्वतःला ओळखतात. आता विचार करायची गोष्ट आहे, माणसाने माणसाचा नमस्कार केल्याच्यानंतर कल्याण होऊ शकतं का? काही जण हो म्हणताय, काही जण म्हणजे काही जण गोंधळात आहेत. हो, कन्फ्युज आहेत. म्हणजे आत्म्या, मला असं म्हणायचं माणसाने माणसाचं दर्शन केल्याचं कल्याण होऊ शकतं का? तुम्ही सगळे जर आध्यात्मिक असाल आणि मी अध्यात्मावर बोलतोय, तुम्हाला आनंद वाटत असेल आणि समजत नसेल तरी टाळ्या वाजवा. माझा प्रश्न समजलं ना? समजलं नसलं तरी टाळ्या वाजवा, कारण की तुमच्यामध्ये जे शुद्ध आत्मा आहे, तुमच्या विचलित मनाने तो नाराज झाला असेल, ना जाणे तुमची जर टाळी वाजली आणि त्या आत्म्याला जर आनंद झाला, ठीक आहे रे बेटा, जरी तुला समजलं नाही साधूचं भाषण, पण टाळी वाजून स्वीकार केलास ना, thank you बाबा.
साधू माणसाला ओळखू येणार नाही, कारण साधू तुमच्यासारखेच असतात ना, म्हणून तुम्ही साधूला ओळखत नाहीये आणि जाणूही शकत नाहीये. कारण की तुम्ही तुम्हाला जेव्हा ओळखतात ना तेव्हा तुमच्यामध्ये ती सात्विक ऊर्जा असते संतांना ओळखण्याची, जाणण्याची. तर मला असं वाटतं जोपर्यंत आपण संतांना ओळखणार नाही, जाणणार नाही, थोडंफार ओळखू तर शकणारच नाही आपण, जाणणार तर नाही, थोडंफार तरी आपण ओळखायला पाहिजे. जर संतांना जर तुम्ही ओळखलं तर मला असं वाटतं संतांचा त्याच्यामध्ये काही फायदा नाहीये, फायदा तुमचा आहे. आणि तुमचा फायदा करून घ्यायचा असेल, बघा फायद्यासाठी माणसं काहीही करतात, जिकडे फायदा आहे तिकडे वळतात. माणसांना जिकडे फायदा दिसला ना तिकडे माणसं वळतात, जिथे फायदा नाही तिथे कोणी जाणार नाहीये. तर मला असं वाटतं फायदे तोटे आपल्याला चांगले कळतात. जर फायदा करून घ्यायचा असेल तर पहिल्या प्रथम तुम्ही स्वतःला ओळखायला पाहिजे. स्वतःला जोपर्यंत तुम्ही ओळखत नाही तोपर्यंत तुम्ही महात्म्याच्या सान्निध्यामध्ये टिकू शकत नाही. कारण की कधी कधी काय होतं की आपल्याला ना अध्यात्माला आपण लागतात, म्हणजे भगवंताच्या भक्तीला आपण लागतात, आणि आपल्याला कोणीतरी मध्येच एक ज्ञानी महात्मा भेटतो, त्याने प्रचंड पुस्तकं वाचलेले असतात आणि काही बिचाऱ्याला अनुभव पण असतो. मग तुम्ही साधे भोळे लोक, तुम्ही तुमच्या प्रश्नाच्या निमित्तानं का होईना ते साधूकडे येतात, मग ते सांगतात की ते साधू पॉवरफुल आहेत का, चला मी तुम्हाला एका पॉवरफुल साधूकडे घेऊन जातो. बघा जगामध्ये कोण पॉवरफुल आहे? ज्याने स्वतःला ओळखलंय तो प्रत्येक पॉवरफुल आहे. ज्याला स्वतःच्या कर्मावरती विश्वास आहे तो प्रत्येक पॉवरफुल आहे. आणि मग तुम्ही अर्ध्या वाटात आलेले असतात, अर्ध्या वाटातून परत तुम्हाला तो रिटर्न घेऊन जातो, आणि तेवढी विवेकता नसल्यामुळे तुम्ही जातात. मग अर्ध्या वाटात इकडे यायचं, परत तिकडे कोणीतरी भेटतो, तिथून अर्ध्या वाटात तुम्हाला आणतो, आणि अर्ध्या वाटातच आपलं the end. <laughs> अर्ध्या वाटातच जीवन संपतं. देवाची कधी भेट नाही, संतांची कधी भेट नाही, कधी अध्यात्म नाही. रडण्यामध्ये, प्रश्नामध्ये, एकमेकाची टिप्पणी करण्यामध्ये, एकमेकाची स्पर्धा करण्यामध्ये अख्खं जीवन जातं. देवाची संताची आपली कधी गाठभेट पडत नाहीये. म्हणून सज्जनांनो, आजचं जे माझं प्रवचन आहे ना, आजचं प्रवचन माझं फक्त आणि फक्त स्वतःला तुम्ही ओळखा, स्वतःवरती तुमचा विश्वास असला पाहिजे. मी जे जिथे जातोय त्या संताची वाणी मी स्वीकार करतोय, त्या संतांच्या सानिध्यात गेल्याच्या नंतर मला काय पॉझिटिव्ह एनर्जी जाणवते, मला त्या साधूचं कार्य कळाल्याच्या नंतर माझ्या बुद्धीमध्ये काय, माझ्या मनावरती काय चांगला परिणाम झालेला आहे, मला सत्याचं दर्शन कसं झालेलं आहे, तो स्वतः स्वतःवरती जेव्हा अभ्यास करतो आणि ते ओळखतो तेव्हा कोणाच्या भूल तापाला तो फसत नाही. म्हणून मला असं म्हणायचं की माझं आजचं जे प्रवचन आहे ना, तुम्ही स्वतःला पहिल्या प्रथम प्राधान्य दिलं पाहिजे. स्वतःला अजिबात कमी समजू नका. स्वतःला कमी समजणारे लोक आयुष्यात कधी सुखी राहत नाही, कधी चांगलं जगतच नाहीये. मला असं म्हणायचं की तुम्ही चांगले आहात, तुम्ही स्ट्रॉंग आहात आणि म्हणून तर एवढ्या चांगल्या ठिकाणी आलात. म्हणजे कधी कधी तुमचे चांगले निर्णय किती कामाला येतात बघा बरं. जर तुम्हाला एखादा अर्धा कोणी आला सांगितलं तर काही नाही, बाबाकडे गेले तर रामरामाच्या वया लिहायला होतो, काही तिथं प्रश्न सुटणार नाहीये, झाला मिस, बरोबर आहे का नाही? गेला अर्ध्या वाटातून वापस, झाले चक्रा चालू. मला असं वाटतं की चक्रातून थांबायचं असेल ना तर पहिल्या प्रथम स्वतःवर प्रेम करा, स्वतःला फॉलो करा. जोपर्यंत स्वतःला ओळखत नाहीये तोपर्यंत आपण अध्यात्मामध्ये थांबू शकत नाहीये. अध्यात्मामध्ये गेल्याच्या नंतर पहिल्या प्रथम जिथे आपण नतमस्तक होता, जिथे नमस्कार करता आपण, जिथे माझं अंतकरण डेडिकेटेड आहे, समर्पित आहे, त्या व्यक्तीबद्दल आपल्याला आस्था असली पाहिजे, त्या व्यक्तीबद्दल विश्वास असला पाहिजे, त्या व्यक्तीबद्दल प्रेम असलं पाहिजे. गुरुदेवाने आत्म्याचे 7 गुण सांगितलेले आहेत, त्या 7 गुणामध्ये एक तरी गुण तुमच्यामध्ये असला पाहिजे, तरच तिथे चिटकून राहाल. बघा एखाद्या चिकट पट्ट्या असतात बघा, त्या पट्टीमध्ये काही ताकद नसते, पण तिला काहीतरी लिक्विड लावलेलं असतं. तुम्हाला पटतंय सगळ्यांना? दुःख नाही होत ना कोणाला? म्हणजे मला थांबून गेल्या, बरोबर आहे का? तिला ना काहीतरी चिकट लावलेलं असतं, पण ते चिकट लावलेलं आहे म्हणून ती कुठेतरी चिटकते. तुम्ही ते चिकट लावलेलं काहीतरी केमिकल काहीतरी असेल ते काढून टाका आणि ती पट्टी चिटकावा बरं. जसे तुम्ही कुठे चिटकत नाही ती पट्टी चिटकणार नाहीये, बरोबर आहे? कारण काही माणसांना कुठेही चिटकत, कारण श्रद्धाच नाही. तर श्रद्धेसारखी जे पट्टीला चिकट लावलेलं असतं ना, ती चिकट साधना तुमची असली पाहिजे, तो प्रेम असलं पाहिजे. प्रेम तुमचं ओलाव्याचं असलं पाहिजे, तिथे बीज उगवलं पाहिजे प्रेमाचं. म्हणून तुमच्या अंतरंगामध्ये ना स्वतःची अटॅचमेंट असली पाहिजे, स्वतःचं अंतकरण समर्पित असलं पाहिजे. नाही काही लोक फक्त प्रश्नापुरते आश्रमाला जुडलेले आहेत. प्रश्न सुटला की कोण श्रीराम शक्तिपीठ, कोण काही काही कुणाला गरज नाहीये. दारूवाल्यांचा तर दारूवाल्यावर तर अजिबात माझा विश्वास नाहीये. फक्त दारू सुटण्यापुरते येतात, दारू सुटली की एकदा पळाला की परत सापडणार नाहीये तो. हो, कारण की जास्त दारूवाले गुरुदेव जास्त त्यांना बिचाऱ्यांना मार्गदर्शन करतात, जास्त वेळ देतात, पण दारूवाले एक नंबरचे लबाड. महाराजांना एडिट नाही करायला पाहिजे प्रवचन. मी बोला ना, दारू एक नंबरचे लबाडे अशाला असंच लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे. तर आपण सगळ्यांनी काय करायला पाहिजे? मी दारूवाल्यांना कंपल्सरी सांगितलं होतं, जर तुझी दारू सुटली ना बेटा, तुझ्या गावातल्या लोकांचा ग्रुप कर, मला दक्षिणा देऊ नको. श्रीराम शक्तिपीठाला काय कमी आहे? श्रीराम शक्तिपीठामध्ये श्रीराम शक्तिपीठाला सांभाळणारे सर्व साधक सक्षम आहेत, स्ट्रॉंग आहेत, सदन शेतकरी आहेत, चांगले बिझनेसमॅन आहेत आणि श्रीराम शक्तिपीठाला सांभाळणारे खूप चांगले स्ट्रॉंग आध्यात्मिक लोक आहेत. आणि म्हणून श्रीराम शक्तिपीठाला दक्षिणाची, दान धर्माची काही गरज नाहीये. तर मला असं म्हणायचं की दारूवाल्याची मी त्याला नेहमी सांगतो की तुझ्या गावामध्ये जेवढे लोकांची दारू सुटेल ना ते श्रीराम शक्तिपीठाचं कार्य आहे. आणि तुझी दारू सुटली, मला दक्षिणा दिल्यापेक्षा ना त्या दारूवाल्यांचं भाडं भरून इथं आण. नाही तर एक सत्संग घे गावामध्ये. सत्संग गावात साधू येणं एवढं सोपं नाही. गावात जर साधू आला तर पूर्ण गावाचं कल्याण आहे, पंचकृषीचं कल्याण आहे. आणि जर गावामध्ये जर सत्संग झाला, गावामधल्या दारूवाल्यांना जर सोपं झालं, साधू तिथे जाऊन प्रबोधन करताय आणि गावाच्या गावाची दारू जर सुटली तर मानवतेचा धर्म जी ज्या आदिमाया शक्तीला साधारण लोकांनी अबला नारी म्हटलेलं आहे. अबला आहे ती, अबला नाहीये ती दुर्गा आहे. तुमची दृष्टी चुकीची आहे. आणि त्या माऊलीला खरोखर आनंद मिळेल, तिला फ्रीडम मिळेल आणि तिच्या नवऱ्याची दारू सुटेल, मुलाची दारू सुटेल, तर त्या मुलापेक्षा नवऱ्यापेक्षा ती माऊली घरात आनंदी राहील. नवरा दारू पितो तो दारू पिणाऱ्याला दुःख नाही, दुःख तिला आहे. कारण की तुमच्या घरातले सगळे तिने कामं करायचे, तुमचे कपडे साफ करायचे, तुम्हाला खाऊ घालायचं, तुम्ही दारू पिऊन आल्याच्यानंतर तुमचं प्रवचन ऐकायचं, जर कुठं पडले दारू पिऊन तर तुम्हाला उचलून आणायचं, तुमची किडनी फेल झाली तर दवाखान्यात घेऊन जायचं, आणि तुमचा पगार तुमची पेन्शन तुम्हालाच लावायची, आणि बिनकामी असेल तर तिचंच कष्ट तिथं लागणार. म्हणजे पहिला प्रथम माझी महाराष्ट्रामध्ये, माझी भारतामध्ये भारतीय नारी सुखी होईल. आणि हे जर तुम्हाला करायचं असेल तर मला असं वाटतं, मी माऊल्यांना पण सांगेल, तुमच्या नवऱ्यांची दारू सुटली असेल, तुमच्या मुलांची दारू सुटली असेल तर तुम्ही एकच काम करा, कारण की सत्संग तुमच्या गावात होणं फार गरजेचं आहे. आता अध्यात्माच्या नावाखाली बऱ्याचशी अंधश्रद्धा लोक पसरवतात, अंधश्रद्धेला लोक बळी पडताय आणि समाज शिकत नाहीये. मला असं वाटतं की अजूनही स्त्री धर्माचं मला असं वाटतं तिचा सन्मान होत नाहीये. त्या माऊली किती जरी शिकली तर तिनं स्वयंपाक केला पाहिजे, तिनं मुलांचं सगळं आवरलं पाहिजे, म्हणजे तिनं किती जरी शिकलं तिच्या शिक्षणाची किंमत नाही. तिनं कितीही मोठा पगार तुम्हाला दिला, तिच्या पगार तुम्हाला आवडणार आहे पण किंमत नाहीये. मग मला असं वाटतं तर तिची किंमत केव्हा कराल तुम्ही? किती पिढ्या गेल्या, किती हजारो लाखो वर्ष गेले, त्या माऊलीची अजूनही कुठेही प्रगती दिसत नाहीये. जास्त संख्या त्या माऊल्यांची आहे, जास्त त्या माऊल्या प्रश्न घेऊन येत असतात. म्हणून मला असं याचे सगळ्या माझ्या माऊल्यांना सांगायचंय, घरात नवरा दारू पेत असेल, माझं प्रवचन तर पोहोचणारच आहे, काळजी नका करू. दारू पित असेल तर मला असं वाटतं की जो दारू पिणार आहे त्याला का सवय लागलेली, तो का दारू पितो याचं संशोधन पण करायला पाहिजे. आणि दारू पित असेल त्याचा एक शब्दही सहन करू नका, त्याचा त्रास सहन करण्याची सवय तुम्ही लावून घेऊ नका. कारण तुम्ही सवय लावून घेतात घेतात, तुम्ही लावतात, तुमच्या मुलांना पण लावतात, तुमच्या सुनांना पण लावतात, तुमच्या नातांना पण सवय लावतात आणि ती आपली परंपरा होऊन जाते. तुम्हाला वाईट वाटतंय गुरुदेव बोलताय? तर अशा चुकीच्या परंपरेला अजिबात कोणी बळी पडू नका. कारण जर दारू पेत असेल तर त्याला सांगायचं, बाबा मी दारूवाल्यांची काही सेवा करणार नाही, तुझी तू तुझा स्वयंपाक कर, तुझे तुझे भांडे घासून घे, कपडे धुवून घे, तुझं तुझं आवरून घे, तुझा पगार तुलाच राहू दे. काय कामाचा तुझा पगार? बरोबर आहे, मी पगारावर आलेलीच नाहीये, कारण मला पण एक लाईफ आहे, जीवन आहे, तुझ्यासारखं मला पण मन आहे, मलाही भावना आहेत. कारण की आत्तापर्यंत समाजामध्ये सगळ्यात जास्त शोषण कोणाचं झालं असेल तर स्त्रियांचं झालं असेल. आणि अजूनही शिकते, डॉक्टर आहे, वकील आहे, इंजिनियर आहे, मोठ्या मोठ्या हुद्द्यावरती ती काम करते, पण तिला फक्त आणि फक्त स्त्रीचंच नाव दिलेलं आहे. मी काय म्हणतोय, आई शब्द छोटा आहे, आई शब्दानं पूर्ण विश्व झाकलेलं आहे. माऊली शब्द छोटा आहे, बहीण शब्द छोटा आहे, मुलगी शब्द छोटा आहे, आणि त्या शब्दांना मोठं कोणीच केलेलं नाही आहे. म्हणून माझ्या माऊल्यांना एवढंच मला सांगायचंय, अध्यात्मामध्ये राहा, चांगले विचार श्रवण करा, चांगल्या विचारांचं चिंतन करा, त्या भगवान परमात्माचं नामस्मरण करा, जो तुम्हाला तुमच्या वेळेत धावून येणार आहे. देवाशिवाय कोणी धावून येऊ शकत नाही, देवाशिवाय, संताशिवाय, गुरुशिवाय तुमच्या कोणी प्रेम करू शकत नाही. सगळे दिल्या घेतल्याच्या आहेत. म्हणून माझं आजचं प्रवचन आपल्या सगळ्यांसाठी होतं. मला नाही माहिती कोणाचे मन दुखले असतील की कोणाला चांगलं वाटलं असेल का वाईट वाटलं असेल. कोणाचं मन दुखवण्याची अजिबात माझी भावना नाहीये. माझं अंतकरण एवढंच सांगतं की माणसानं माणसासारखं वागलं पाहिजे. प्रत्येक माणसामध्ये देव बघण्याची तुमची भूमिका असली पाहिजे. तुमच्या सगळ्यांना एक छान प्रबोधन मिळावा, एक बोध मिळावा म्हणून गुरुदेव बोलले. खूप छान तुम्ही श्रवण केलं. हनुमंतरायाकडे विनंती करेल, भगवान परमात्मा आपल्या सगळ्यांना उदंड आयुष्य दे, आरोग्य चांगलं दे, तुमच्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण कर. आणि जाता जाता एवढंच सांगेल, तुमच्या घरात जर मुली असतील ना तर त्या मुलींचा खूप लाड करा, खूप मुलींना शिकवा, इतका लाड करा त्यांचा की जेव्हा त्या नवऱ्याच्या घरी जातील ना तर त्यांना असं वाटेल की मी या स्वर्गातून मी त्या स्वर्गात चाललेली आहे. सुनांना तुम्ही एवढा लाड करा, सुनांना तुम्ही एवढं प्राधान्य द्या, सुनांना तुम्ही एवढं प्रेम द्या की तिला कधी वाटलंच नाही पाहिजे की मी सासरी आहे. आणि मला असं वाटतं जेव्हा तुम्ही सुनांना प्रेम द्याल तर बघा, बाळाला जन्म देणं खूप सोपं आहे, पण आई होणं सोपं नाही. तुमच्यामुळे मला एवढं बोलायला मिळतं, तुमच्यामुळे मी बोलतो, कारण मी एकटा बोलू शकणार नाहीये. तुमच्यामुळे लोक ऐकतात, तुमच्यामुळे लोक प्रभावित होतात, तुमच्यामुळे मला ह्या व्यासपीठावरती बोलायला चान्स मिळतो. आणि मला असं वाटतं की माझ्या व्हिडिओमधून महाराष्ट्राचं, या देशाचं, राष्ट्राचं, या जगाचं प्रबोधन होतं आणि सगळ्यांचं मला भरभरून प्रेम मिळतं. सर्वांना रामकृष्ण हरी.